जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर या ठिकाणी. मित्रांनो, भोर या ठिकाणी दिनांक अकरा जानेवारी रोजी भव्यदिव्य असं जय हनुमान केसरी ओपन बैलगाड्या शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. हे पर्व चौथं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते, मी धीरज दानवले, मंडळाचे माजी अध्यक्ष.
आपलं नाव दादा? बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केले?
हे मैदान गणेश जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे आम्ही आयोजित केलं असून गणेश जयंतीनिमित्त आम्ही हे बैलगाडा शर्यत आयोजन केलेलं आहे.
अं, कितवं पर्व आहे दादा?
हे पर्व चौथं पर्व आहे.
बरं, आता अं, या मैदानाची अं, परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस शंभर टक्के झालेली आहे,
संबंधित परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून मैदानाची पाहणी करण्यात आली का?
करण्यात आलेली आहे.
बरं, त्याचबरोबर दादा, हे मैदान किती तारखेला संपन्न होते आणि कुठं संपन्न होणार आहे?
हे मैदान अकरा तारखेला या वाघजाई मंदिराच्या पाठीमागे कॉलेजच्या फाटीवर हे मैदान आयोजित होत आहे.
दादा, भोर तालुक्यातलं पहिलंच मैदान आहे चालू सीझनचं. हे मैदान झालं की भोर तालुक्यामध्ये बैलगाडी शर्यतीचं मैदानांचा म्हणजे अ, उ- उत्सव साजरा केला जातो, भरपूर मैदान होत असतात. तर काय सांगाल महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना?
आणि हे मैदान दरवर्षीप्रमाणे या फाटीवर होतं. हे पहिलंच मैदान आहे. जास्तीत जास्त बैलगाडा श स गाडा मालकांना मी विनंती करतो की सर्व जास्तीत जास्त संख्येने या मैदानाचा सर्व बैलगाड्यांनी लाभ घ्यावा.
दादा, हे पर्व चौथं आहे. दोन हजार तेवीसमध्ये पहिलं पर्व संपन्न झालं, त्यावेळेस कशा पद्धतीनं बैलगाडी चालक मालकांनी प्रतिसाद दिला होता?
त्यावेळेस नुकतीच बंदी उठली होती. बंदीच्या काळानंतर पहिलंच मैदान असल्यामुळं भरपूर बैलगाडा मालकांनी आम्हाला सहकार्य करून योग्य असं पारदर्शक आयोजक कमिटीने बी मैदान पार पाडलं.
दोन हजार तेवीसला किती गाड्यांची नोंद झाली होती दादा?
दोन हजार तेवीसला आमच्याकडे तीनशे प्लस गाड्यांची नोंद झाली होती.
त्यानंतर दोन हजार चोवीसला किती गाड्यांची नोंद झाली?
दोन हजार चोवीसला चारशे प्लस गाडी आम्हाला नोंद झाली होती.
त्यानंतर दोन हजार पंचवीसला किती गाड्यांची नोंद झाली?
दोन हजार पंचवीसला पहिलंच मैदान भरलं त्यावेळेस आम्हाला सहाशे प्लस गाड्यांची नोंद झाली होती.
बरं, आता दोन हजार सव्वीस म्हणजे चौथं पर्व आहे, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली दादा?
आता या मैदानाचं फाटीचं काम अजून चालू आहे. जवळजवळ हे काम सत्तर टक्के झालेलं आहे.
बरं.
उर्वरित काम आम्ही आज सायंकाळपर्यंत पूर्ण करणार आहे.
बरं
आणि जास्तीत जास्त बैलगाडा मालकांना मी विनंती करतो की या मैदानाचा लाभ घ्यावा म्हणून.
बरं, आता बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे? ओपनचं मैदान तुम्ही घेताय, बक्षिसाचं स्वरूप सगळं सांगा.
बक्षिसाचं स्वरूप असं आहे की प्रथम क्रमांक एक्क्याऐंशी हजार, द्वितीय एकसष्ट, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, षष्टम पंधरा, सप्तम दहा आणि अष्टम सात हजार याप्रमाणे बक्षिसाचं स्वरूप आहे.
बरं, आणि प्रवेश फी किती आहे?
या मैदानाची प्रवेश फी आठशे रुपये.
बरं, ऑनलाईन नोंद सुरू झाली दादा?
ऑनलाईन नोंद सुरू झालेली आहे.
बरं, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय? आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आत्तापर्यंत आमच्याकडं आता शंभर प्लस आमच्याकडं गाडीची नोंद झालेली आहे.
बरं, त्याचबरोबर दादा मैदानाचे लॉट कधी काढले जातील?
मैदानाचे लॉट शनिवारी दहा तारखेला संध्याकाळी सात नंतर आम्ही लॉट काढणार आहे.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
ऑनलाईन नोंद संदर्भ करण्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही सहा नंबर दिलेले आहेत. त्या सहा नंबरवर सर्व बॅनरवरच्या ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करून जास्तीत जास्त नो नाव नोंदणी करावी म्हणून.
निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानामध्ये यात्रा कमिटी आणि अ, अखिल भारतीय भोर तालुका बैलगाडा शर्यत संघटनेचे पदाधिकारी काम पाहणार आहेत.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, जय हनुमान मंडळ बेलकेवाडी या मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष नितीन नाना रोहित दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा भव्य दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतंय, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना तुम्ही?
सर्वांना असं मी आवाहन करेल की सगळ्यांनी जास्तीत जास्त ह्या बैलगाडा शर्यतीचा लाभ घ्यावा.
आणि अजून काय आव्हान करताल मैदानासंदर्भात?
ह्या ह्या बैलगाडा शर्यतीमध्ये सर्वांनी अ, जास्त प्रमाणामध्ये नावं नोंद करून घ्यावी.
चालतंय, धन्यवाद. जय हनुमान ट्रस्टचे अध्यक्ष किसन भाऊ कारळेत दादा नमस्ते.
नमस्ते.
ज्येष्ठ अध्यक्ष आहात तुम्ही, दरवर्षी मंडळाच्या वतीने भव्यदिव्य असा बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं जातं, काय सांगाल, आव्हान काय करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
जास्तीत जास्त बैलगाड्या शर्यतीवाल्यांनी सहभाग घ्यावा हीच विनंती.
बरं, मागच्या वर्षी तिथून मागं तीन मैदान होऊन गेली, प्रत्येक वर्षी तुम्ही मैदान घेता, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतो महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांकडे दादा?
भरपूर प्रसिद्ध प्रसिद्ध भेटतो.
बरं, इथून मागं ज्या पद्धतीने तुमची मैदानं संपन्न झाली या ठिकाणी, त्याच पद्धतीनं हे सुद्धा मैदान शिस्तबद्ध आणि पारदर्शक पार पडेल का?
होय.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, भोर तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक आणि नामांकित पंच म्हणून आपल्या समवेत आहेत अण्णा बांधलेत. अण्णा नमस्ते.
नमस्कार.
अण्णा, तुम्ही भोर तालुक्यातले ज्येष्ठ बैलगाडी मालक आहात, तर काय सांगाल, जय हनुमान केसरी हे भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान अकरा जानेवारीला संपन्न होतंय, हे चौथं वर्ष आहे मंडळाचं, तर काय सांगाल, इथून मागं कशा पद्धतीने मैदानं संपन्न झाली?
इथून मागे बी दोन हजार तेवीस सालापासून मैदान चालू आहे. आजचंही चौथं पर्व चालू आहे त्यांचं. एक नंबर आजपर्यंत भोर तालुक्यामध्ये निर्णय सगळे व्यवस्थित झालेले आहेत. कधी आम्हाला म्हणजे मोठ्या ह्याच्यापर्यंत जावं लागलंच नाही तालुका संघटनेपर्यंत, कारण निर्णय सगळे असे अचूक प- पद्धतीने झालेत.
आणि ग- आमचे सोडणारे झेंडा पंच, सगळे पंच एक नंबर काम करतात.
बर.
त्यामुळे कुठली तक्रार नाही, कधी काही नाही. एक नंबरचं मैदान आहे. आता इथून पुढे बी एक नंबरच होणार आहे.
बर, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आणि आणि ह्याचा लाभ सर्व बैलगाडा मालकांनी घ्यावा, जास्तीत जास्त प्रमाणात घ्यावा, एवढीच विनंती.
चालतंय, धन्यवाद दादा.
ओके.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव सोनू किवळे.
दादा, काय सांगाल, ह्या वर्षी कशी काय तयारी सुरू आहे?
यावर्षी मैदानाची अशी सुंदर अशी तयारी चालू आहे. आत्ता जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के काम झालेलं आहे. आजच्या दिवसात पूर्णपणे काम ट्रॅक्टर आत्ता चालू आहे, पूर्णपणे काम पूर्ण होणार आहे आजच्या दिवसात.
बर. बरं, आता आपण वळू मैदानाकडं. अं, दादा, भोर तालुक्यातली ही नामांकित फाटी आणि दरवर्षी या ठिकाणी अं, जवळपास तीस ते चाळीस मैदान होतात वर्षभरामध्ये. तर दादा, फाटीच्या विषयी काय सांगाल? फाटीचं रान कसं आहे, माती कशी?
ह्या पाठीचं रान हे कटणाचं रान आहे आणि टोटल हे म्हणजे ना उराटीचं रान आहे.
बर. हां, उराटीचं रान आहे. अं, फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
एक फाटीच्या आतमधलं अंतर चौदा फूट अंतर आतमध्ये आहे.
बरं, आणि अं, एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
तर टोटल अकरा फाट्या आहेत मैदानामध्ये.
अकरा फाट्या आहेत. बरं दादा, ओपनचं मैदान घेताय, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलाय?
हां, पल्ला आठशे फूट ठेवण्यात आला आहे. ॲक्युरेट टेप टाकून मोजण्यात आलेला आहे.
बरोबर पल्ला तेवढाच आहे.
बरोबर पल्ला आहे, आठशे फुटच पल्ला ठेवला.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी एकूण मैदानाला बॅरिकेड किती असणार आहे?
बॅरिकेड ही चारशे चारशे फूट आपण ठेवलेलं आहे आणि इथं धोक्याची सोय कुठंच नाही आहे जवळपास,
बरं. या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसलं काहीच नाही आहे जवळपास.
मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणीत, अडथळे आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या पूर्वी सकाळी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
योग्य तो बंदोबस्त केला जाणार आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हा पट्टी बी आहे खाली.
त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून एक नामांकित झेंडापंच आहे भोर तालुक्याचे, सचिन नाना तारू हे काम पाहणार आहेत.
बरं, त्या त्या ठिकाणी कॅमेरा आहे.
कॅमेरा बी आहे,
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर कॅमेरा आहेत.
दोन कॅमेरे आहेत दोन्ही साईडला.
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
याला याचं समालोचन मयूर तळेकर, प्रवीण शिवतरे आणि प्रवीण घाटे
घाट. बरं, त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
त्यांच्या नियमानुसारच मैदान पार पडणार आहे.
बरं, आणि ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था आहे का?
टँकरची व्यवस्था केलेली आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, ॲम्ब्युलन्सची बी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे म्हणजे अकरा जानेवारीला संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
पशुवैद्यकीय अधिकारी बी उपस्थित राहणार आहेत.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सर्वांना एकच आव्हान करीन की लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि लवकरात लवकर जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्हाला बी सहकार्य करावं.
त्याचबरोबर या मैदानाची परवानगी आम्हाला कधी पाहायला मिळेल?
हे उद्याच्याला तुम्हाला परवानगी व्हॉट्सअपला पाहायला भेटतं.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत माजी नगरसेवक गजानन भाऊ दानवले. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, दरवर्षी जय हनुमान केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं मैदान संपन्न होतं, हे चौथं वर्ष आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
तयारी बऱ्यापैकी झालेली आहे, अजून इथनी पुढे पण चालू आहे. आणि सर्वांना एक आव्हान करतो की सर्वांनी बैलगाड्याच्या मालकांनी, चालकांनी आवर्जून यात सहभाग घ्यावा.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज, प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंगकर. मयूर शेठ नमस्ते.
नमस्कार.
मयूर शेठ, काय सांगाल, पुन्हा एकदा बो बैलगाडी पुन्हा एकदा भोर तालुक्यामध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार रंगतोय आणि भोर तालुक्यामधलं पहिलं मैदान संपन्न होते, काय सांगाल?
मैदानाच्या बाबतीत सांगायचं झालं तर या तालुक्याचं नाव सर्वप्रथम गेल्या वर्षीचा इतिहास जर बघितला तर इतिहासाला साक्ष धरूनच या ठिकाणी हे मैदान संपन्न होतं आहे. अतिशय सुंदर असं मैदान भोर तालुक्यामध्ये कुठल्याही मैदानाचा मागचा इतिहास बघितला तर आपल्याला गट असतील, सेमी असतील, फायनल असेल, चांगल्या पद्धतीनंच पाहायला मिळालं आहे. कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्यायसुद्धा या ठिकाणी केला नाही. असं सुंदर असं मैदान या ठिकाणी चालू सीझनचं भोर तालुक्यातील नामांकित असं मैदान जे हनुमान केसरी या ठिकाणी या मैदान संपन्न होणार आहे येत्या अकरा तारखेला. आणि या अकरा तारखेला हे मैदान ओपनचं असणार आहे. आपल्याला सर्वांना या ठिकाणी नामांकित अशी कॉलेजच्या पाठीमागची जी फाटी आहे त्या फाटीवरती हे मैदान संपन्न होणार आहे. आपल्याला ही प्रख्यात फाटी आहे, फाटीवरती आत्ता फेरे काढण्यासाठी जवळजवळ पन्नास एक बैलगाडी मालक आत्तासुद्धा आहेत आणि रोज येतात, त्याच्यामुळं बैलगाडी मालकाला सांगायची गरज नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांनी लवकरात लवकर या ठिकाणी या मैदानाची या ठिकाणी ऑनलाईन नोंद चालू आहे. सर्वप्रथम ऑनलाईन नोंद करून कमिटीला सहकार्य करायचं आहे. आणि मैदानाच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर मैदानाचा पल्ला असेल, मैदानाची फाटी असेल, पुढं थांबण्याची जागा असेल, चांगल्या पद्धतीने या मैदानाचं आयोजन नियोजन या आयोजकांनी केलेलं आहे. आणि मैदानाला या ठिकाणी बक्षीससुद्धा चांगल्या पद्धतीचं ठेवण्यात आलेलं आहे. इथून मागची मैदानंसुद्धा चांगल्या पद्धतीनं झाली. त्याचबरोबर आपण पाहू शकतो या मैदानाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आत्ता आपण कालपासनं दोन दिवस झालं या ठिकाणी ट्रॅक्टर चालू आहे, जे उराटी आहे, त्याचबरोबर जे एक एकार आहे तो फाटीला ते सुद्धा थोडं थोडं या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे, ज्यामुळं बैलगाडी मालकांचं या ठिकाणी गैरसोय होणार नाही, सगळ्या बैलाला चांगल्या पद्धतीनं पळता येईल यासाठी मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मैदानाची नोंद चालू आहे, नोंद करून सहकार्य करा. त्याचबरोबर मैदानाचे नियम आणि अटी आपण सांगितले नाहीत, परंतु या ठिकाणी मी सांगतो. खाली जी पट्टी आहे त्या पट्टीच्या पुढे बैलगाडी मालकाचा पाय आला, सुट्टी मेकरचा पाय आला, गाडी बाद असणार आहे. लॉबीचा निर्णय या ठिकाणी बैलाचा एक पाय किंवा छकडीचं एक चाक दुसऱ्या तासात गेलं की गाडी बाद असणार आहे. निकाला बैलाचा कोणताही अवयव कोणताही पार्ट पुढे दिसेल त्याच्यावरती या ठिकाणी निकाल दिला जाणार आहे. गटाला जर सामना झाला तर पुढे चाल दिली जाईल. सेमीला जर सामना झाला तर आपलं संगनमत करावं लागेल. संगनमत पाच मिनिटात झालं नाही तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी चिठ्ठी उडवून आपली या ठिकाणी गाडीचं या ठिकाणी पंच जो निर्णय देतील तो आपल्याला मान्य करावा लागणार आहे. अशा पद्धतीनं नियोजन असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या मैदानाचे झेंडा पंच असतील त्यांच्या या ठिकाणी सांगायच्या बाबतीत आतापर्यंत कोणी सांगितलं नाही. या नगरपालिकेच्या ठिकाणी आत्ता जे चालूचे नगरसेवक म्हणून त्यांच्या या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. असे नामांकित झेंडा पंच भोर तालुक्यामध्ये गेल्या वर्षीपासून या ठिकाणी आपण पाहतोय कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय केला नाही, असे नामांकित झेंडा पंच सचिन नाना तारू आपल्याला या मैदानात पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी कुठल्याही बैलगाडी मालकांनी मनात कुशंका न बाळगता या मैदानाला आवर्जून उपस्थित राहायचं आहे.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घ्यायला किती कालावधी असतो?
आणि डबल जर बैल पळाला तर आपण लक्षात घ्या, आपण आपल्या प्रूफ आणायचा आहे. बैल डबल पळाला कुठल्या गटात पळाला आहे तो दाखवायचा आहे. ते सिद्ध झालं की जी गाडी दोन नंबरला उतरेल त्या गाडीला निकाल दिला जाईल. त्याचबरोबर शेफ्टीचा या ठिकाणी ड्रायव्हरनं चावा घेतला तर त्या ड्रायव्हरला दिवसभर या ठिकाणी बंदी घातली जाईल. ड्रायव्हरनं दिवसभर कोणतीही गाडी आणायची नाही आणि गाडीसुद्धा बाद दिली जाईल.
फायनलला
फायनलला सुद्धा जर गाडी या ठिकाणी निकाल ड्रोनचा असेल, खालचा असेल, सगळा बघून दिला जाईल. जर शिफ्टीचा चावा घेतला काय घेतला तर त्याला बक्षीस सुद्धा दिलं जाणार नाही. याची बैलगाडी मालकांनी चालकांनी नोंद घ्यायची आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि जे शासनाने नियम घालून दिलेले आहेत त्या शासनाच्या नियमाला बांधील राहून संघटनेने नियम घालून दिलेले आहेत त्याला आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका यांच्या नियमाला बांधून हे मैदान या ठिकाणी येत्या अकरा तारखेला संपन्न होणार आहे. लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी लवकर नोंद करून सहभाग नोंदवायचा आहे आणि सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत माजी नगरसेवक चंद्रकांत भाऊ मळेकर. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, दिनांक अकरा जानेवारीला या ठिकाणी भव्यदिव्य असा बैलगाडा शर्यतीचा थरार रंगतोय, जे हनुमान केसरी पर्व चौथं संपन्न होते, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आता विशेष करून तुम्हाला सांगायचं म्हणजे हे जे हनुमान मंडळ बेलकेवाडी हे नाव जवळपास या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पोचलेलं आहे. सामाजिक उपक्रम असो किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही एकत्र येतो, मंडळाचे विविध कार्यक्रम करतो, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे मंडळ नावाजलेलं आहे. एक विशेष करून तुम्हाला बाब सांगायचे म्हणजे राज्याभिषेक सोहळा जो झाला आत्ता, त्या राज्याभिषेक सोहळ्याला या बेलकेवाडी ढोलेजिम पथकाला जो मान मिळाला तिथं, त्या मानाच्या जवळपास ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्याची चर्चा झाली आणि खरंच आम्हाला अभिमान वाटतो. एक ह्या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना जो एकोपा आणि जी एकी आणि एकी हेच बळ हे आम्ही कुठं ह्या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे आणि हेच आमचं विशेष विशेष बाब म्हणून आम्हाला उल्लेख करावा असं वाटेल.
मैदानाच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
हे मैदान गेले हे चौथं पर्व आहे जवळपास, या बैलगाडा शर्यतीचं चौथं पर्व आहे. या चौथ्या पर्वाचा पर्वामध्ये सांगायचं म्हणजे की एवढं भव्य आणि दिव्य मैदान मला तरी जवळपास या पंचक्रोशीमध्ये म्हणा की जिल्ह्याच्या पातळीवर सुद्धा कुठं मला बघायला मिळालेलं नाही आहे. आणि हे मैदानाची व्यवस्था हे जे आमचे कार्यकर्ते करतात ह्याचा खरं मला अभिमान वाटतो की नि निष्पक्षपातीपणे आणि निस्वार्थीपणे हे मैदान भरवलं जातं. येणाऱ्या बैलगाडा मालका मालक असतील, ते मुकी जनावरं असतील, हे शेतकऱ्यांचा जीव आहे मु मुकी जनावरं. काही वर्षापूर्वी ह्या बैलगाडा शर्यतीला बंदी आणण्यात आली होती, पण ती बंदी काही समाजद्वेष्टे असतील, काही वेगळ्या विचाराची लोकं असतील त्यांनी आणली होती. कारण हा शेतकऱ्यांचा खेळ आहे. आज जरी याचं स्वरूप बदललं असलं तरी ह्या शेतकऱ्यांचा खेळ आहे. ह्या शेतकऱ्यांच्या खेळाला न्याय देण्यासाठी ह्या समाज समाजातून अमोल कोल्हे असतील किंवा अनेक अशा प्रकारचे नेते राजकीय असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनी या खेळाला न्याय देण्यासाठी आपल्या जीवाचं रान केलं. जसेच कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज असतील, आमचे स्थानिक नेते संग्रामदादा थोपटे असतील, यांनी ज्या पद्धतीने ह्या सगळ्यामध्ये प्रयत्न केला त्या प्रयत्नाला त्यांच्या यश आलं. आणि आज खरंच या सर्वांचा अभिमान वाटतो की माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकरी मायबापाला हा न्याय दिला आणि त्याच्या मुक्या जनावराला हा न्याय दिला, त्याबद्दल मी त्यांचे अत्यंत धन्यवाद आणि आभार आभार मानतो. ह्या जे क्षेत्र आहे आत्ता ह्या आपल्या शर्यतीचं, ह्याच्यामध्ये साधारणतः बाबोडी ग्रामस्थ
परिवार देसाई.
आणि बांदल परिवार आणि देसाई ह्या तीन परिवारांचा, या गावांचा, ह्या तीन परिवारांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण कोणताही उपक्रम राबवायचा म्हटला शर्यतीच्या माध्यमातून तर हे मा भरवत असताना ह्या लोकांचं जे योगदान असतं हे खरंच वाखाणण्याजोगं आणि त्यांचं कौतुक करण्याजोगं असतं. कारण समाज एका दिशेने चाललेला असताना त्या समाजाला ह्या कोणत्याही उपक्रमासाठी साथ देणं याच्यासाठी सुद्धा फार मोठं एक आंतरिक अलौकिक असं काहीतरी लागतं आणि ते त्या तिन्ही घराजवळ आहे. याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने त्या सर्वांचे धन्यवाद मानतो.
चालतंय, धन्यवाद दादा.